अलमदिल्ला मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो बहुजन आघाडीचे सर्वत्रिष्ठ नेते परदेशाध्यक्ष ठाकरे राज्य कर्मी व समस्त महाराष्ट्रातल्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा पाठबळ आणि नांदेडच्या जनतेच्या प्रेमामुळं आदरणीय बाळासाहेबांनी पहिल्या टप्प्यात पहिल्या यादीमध्ये एक मुस्लिम समाजातून येणाऱ्या मान्य उमेदवार जाहीर केला ते फक्त बाळासाहेब करू शकतात निष्ठावंत आणि प्रामाणिकपणे बाळासाहेबांच्या चळवळीमध्ये राहिल्यानंतर अशा कार्यकर्त्यांचा सन्मान होतो याचा पुरावा आहे की आज अकरापैकी दहा उमेदवार वेगवेगळ्या पदावर सातत्यानं पाच वर्षापासून आदरणीय साहेबांसोबत काम करणारे कार्यक्रम त्यांचा आधी सन्मान केलेला आहे यापुढे आघाड्या होतील वाटासाठी होतील परंतु हे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये डावलणार नाही तेव्हा ना असा संदेश आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे नांदेड जिल्हा हे आंबेडकरवादी चळवळीचा बाले राहिलेला आहे पहिला खासदार बाबासाहेबांच्या पक्षाचा उमेदवार इथून खासदार राहिलेला आहे आणि सतत चतुसष्ट बहात्तरपर्यंत दोन नंबरचं मत घेणारा उमेदवारसुद्धा हा बाबासाहेबाच्या विचाराच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ उमेदवार राहिलेला आहे इतकं गड असताना सुद्धा रिपब्लिकनं गड ढासळण्यात आलेला आहे चार चारदा मुस्लिम समाज इथून निवडून येऊन आमदारचं घडलेलं आहे अनेकदा इथून एम एम सी झालेला आहे मंत्री झालेला आहे लोकसभेचं डेप्युटी स्पीकर झाला आहे परंतु त्यांचं पण नेतृत्व संपुष्टात आणलेलं आहे आता हे शिळे झालेले घराण्याचं नेतृत्व कडेला लावून सर्वसामान्य चळवळीतल्या सर्व समाजपट्ट्यांसाठी शोषित पीडितेसाठी लढ लढ लढणारा कार्यकर्ता हा विधानसभेमध्ये पाठवण्याचा ना संकट नांदेड जिल्ह्याच्या जनतेने ना घेतलेला आहे त्यामुळं ते पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेले सर्वच उमेदवार विधानसभेमध्ये जातील एवढा आत्मविश्वास आम्हाला नांदेडच्या जनतेवर आला नांदेडमध्ये खूप मोठं आहे की दोन नद्यांच्यामध्ये वसलेला नांदेड असूनसुद्धा नियमित पाणी पाणीपूर्वकाने पाण्यासाठी शेकडो हजारो टँकर लावा लागतात पहिला अजेंडा गोदावरीचं शुद्धीकरण आणि गोदावरी नदीचं सुशोभीकरण आणि वापर स्टोरेजची कॅपॅसिटी वाढणे विष्णूपूर्वीचा ता गाळ काढला तर आपल्या नांदेडला ना मुबलक पाणीसाठा मिळू शकतो शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतो अजून एक रिझर्व्हर बनवण्याची गरज आहे याशिवाय जे मागास घटक आहेत त्या मागास घटक वस्त्यांना पन्नास वर्षापासून कोणत्याही आमदारांनी निधी दिलेला नाही मग माझाच कटा शेड्यूल काय शेड्यूल ट्राई ओबीसी मायनॉरिटी वस्तूंमध्ये जे पन्नास वर्षाचा अनुशेष राहिलेला आहे ते पन्नास वर्षाचा बॅकलॉग राहिलेला आहे आणि निवडून आल्यावर पाच वर्षामध्ये ते बॅकलॉग प्राधान्यानं पूर्ण करणं आणि सर्वसामान्य जनतेला पीडित शोषित कोणतेही धर्म असो पीडितांची आवाज असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये बुलंद करणे हे एकमेव निर्धार करून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पदावर असलेल्या शिवान नरंगले यांची पण उमेदवारी जाहीर केलेली आहे राज्य कमिटीवर मी राहिलेला